हे जे आहेत, हे यांचं नाव आहे विजय माने. आता जसं मगाशी तुम्हाला मी सांगितलं की आज जे काय आम्ही गप्पा मारणार आहोत हे आध्यात्मिक ज्यांची प्रगती, जे माझ्याकडे इतके लोक येत आहेत त्याच्यातले जे आध्यात्मिक प्रगतीत आहेत त्यांच्यासाठी मी हा वेगळा सेगमेंट करते. तर हे जे विजय माने आहेत हे पहिल्यांदी आले, ते कसे आले काय आले ते तुम्हाला सांगतीलच. पण त्यांना जे मी एक काम दिलं होतं, जसं मी म्हटलं आध्यात्मिक उन्नती, तर जे काय आमच्या गप्पातनं जे आलं मला एखादं कर्म आलं, तर ते कर्म त्यांनी इतकं मनावर घेऊन इतकं केलं की त्याच्यातली जी स्पिरिच्युअल त्यांची अनुभूती आहे, किंवा त्यांना जे नुसतं स्पिरिच्युअल अनुभूती म्हणजे असं नाही आहे की तुम्ही मेडिटेशन कराल आणि ते तासन तास ते मेडिटेशनमधनं ती अनुभूती येईल, तर नाही. त्यांना जे सक्सेस मिळत जातं किंवा त्यांना जे अडथळे दूर होत जातात हीही एक आध्यात्मिक उन्नती असते. आणि मेडिटेशन ही सगळ्यात सर्वोच्च वरची एक स्टेज असते, त्यापर्यंत जायलाही ह्या स्टेजेस गरजेच्या असतात. तर त्यांनी जे काय श्रद्धेने आणि भक्तीने ते जे काय करतायत ते ते स्वतःच सांगतील, ते तुम्ही त्यांच्याकडनं ऐका.
त्यांच्याकडे येण्याचा योग असा होता की मी पहिल्यांदा क्लिअर करतो की मी देवाला कधी मानतच नव्हतो. म्हणजे बाकी लोकं करतात, नारळ फोडतात, तसं मी नारळ फोडायचो, कुठं मंदिरासमोर उभं राहिलो तर देवाच्या पाया पडायचो, एवढंच काम करायचो. बाकी कुठे काही म्हणजे असं आध्यात्मिक वगैरे गुरु असं काही चर्चा किंवा डोक्यात पण नसायचं. पण बिझनेस करताना एका प्रोजेक्टमध्ये आम्ही काम करताना एक ग्रस्त होते माझ्याबरोबर, तर ते प्रोजेक्टमध्ये आम्हाला अशा अडचणी येत होत्या. तर फार कालांतराने त्यांनी मला असं सांगितलं की आज उद्या आपलं काम होणार, पण तुला एक काम करायला लागेल. म्हटलं काय काम करायला लागेल? तर त्यांनी मला सांगितलं तो असं असं करून आणि नंतरच आपण त्या कामावरती जाऊ आणि अशी अशी व्यक्ती आपल्याला भेटेल. तर ठीक आहे म्हटलं, आपण जाऊ. आम्ही गेल्यानंतर ते काम झालं. त्याच्यानंतर तो विषय पण नंतर मी जवळजवळ 6 महिने 8 महिने असंच सोडून दिला, म्हणजे त्याच्यावर काही चर्चा पण केली नाही त्यांच्याबरोबर. नंतर एक कुतूहल म्हणून मी त्यांना विचारले की बाबा तुम्ही त्यावेळेस असं म्हणला त्याच्या मागचं कारण काय? तर ते म्हणले की मी तुम्हाला घेऊन जातो तिकडे. मग ते मला ताईंच्याकडे घेऊन आले. माझा कुठलाही प्रश्न त्यावेळेस पण नव्हता ताईंच्याकडे. मी दर्शन घेतलं आणि नंतर मग त्यांचे ताईंच्या क्लोज संबंध होते, त्यामुळे मी ताईंच्याकडे येत असायचो, मधून अधून दर्शन घ्यायचो. नंतर एकदा ताईंनी मला असंच म्हणजे कुठलाही प्रश्न नाही, प्रश्न घेऊन ताईंच्याकडे पहिल्यांदा मी कधी आलोच नव्हतो.
हो.
ताईंनी मला एक प्रश्न विचारला होता की तुमचं पाण्याशी काय संबंध?
हा प्रश्न माझ्या फार जिवारी लागला, कारण पाण्यामुळे ना माझ्या एक फार मोठा ही झाला होता माझ्या आयुष्यामध्ये, कलाटणी भेटली होती. मग त्यानंतर माझा एकदम पूर्ण विश्वास बसला स्वामी भक्तीवरती. तेव्हा पण मी ताईंना परत रिटेक नाही केलं की बाबा का असं, तरी पण मी येत असायचो मधून मधून, आठवड्यात नाही एकदा दोनदा दर्शन घ्यायचो, जायचो. त्यांच्याकडे दुपारी मी प्रश्न घेऊन आलो पहिल्यांदाच, की एक 3-4 प्रश्न घेऊन आलो. तर त्यांनी पहिल्यांदा मला विचारलं की तुमचा पाण्याशी काय संबंध आहे. तर तो संबंध असा होता की आमचे आजोबा होते ते शेतकरी होते. शेती करत असल्यामुळे ते 1972 सालामध्ये जो दुष्काळ वगैरे पडला होता ना, तेव्हापासून आजोबांनी पाणी अख्ख्या गावाला वाटलं. या फक्त पाणी आमच्याकडे असायचं, बाकी कुठं पाणी नव्हतं, अशी परिस्थिती होती गावामध्ये. अख्ख्या गावाला पाणी वाटायचे. पण नंतर कालांतराने 15-20 वर्षानंतर जेव्हा आम्ही मोठे झालो तेव्हा असं लक्षात आलं की आम्हालाच कोणी पाणी देत नव्हतं गावामध्ये, पाणीच नव्हतं आणि कुठलीही काही उपलब्धता पण नव्हती. कॅनलवरून पाणी आणायचं, लोकं पाण्याला गेल्यानंतर पाण्याला डिनाय करायचे, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मग ताईंनी बघितल्यानंतर ताईंनी विचारलं की बाबा तुमचा होळकरांशी काय संबंध होता का? तर मी ताईंना सांगितलं, बाबा मी ज्या शाळेत शिकायला होतो तिथं त्या शाळेचं नाव होळकर होतं आणि होळकरच लोकं सगळे असल्यामुळे त्यांच्याशी माझे संबंध होते किंवा मित्र आहेत माझे आज पण ते काही होळकर लोक. तर ताई म्हणले असं नाही आहे. मग ताईंनी पुढच्या वेळेस सांगितलं, त्याच वेळेस सांगितलं की बाबा अहिल्याबाई होळकरांशी तुमचा काय संबंध आहे का? तर मी म्हटलं दूर दूरपर्यंत तरी काही संबंध दिसत नाही आहे. त्यावेळेस ताईंनी सांगितलं की नाही, तुमचा अहिल्याबाई होळकरांशी काहीतरी पूर्वजन्मी काहीतरी कनेक्शन आहे, तर तुम्ही त्यांची सेवा करणं किंवा पाणी वाटणे किंवा तुम्ही असं काहीतरी गोष्टी करायला हव्या आहेत. त्याच्यानंतर मग मी काही कालानंतराने त्याचा शोध घेतला, इतिहासामध्ये गेलो, अहिल्याबाई होळकरांचे पूर्णपणे त्यांचा इतिहास काढला, बघितला. तर त्यामुळे त्यावेळेस लक्षात आलं की त्यांची इंदोर आणि तिथून एक 100 किलोमीटर अंतरावर इंदोरपासून महेश्वर म्हणून एक राजधानी आहे, तिथे मी पहिल्यांदा गेलो एक 4 वर्षापूर्वी. गेल्यानंतर तिथं मी पूजा वगैरे केली, तिथली सगळी माहिती घेतली. त्यांनी काशी विश्वेश्वराचं एक मंदिर तिथं विधियुक्त पूजा करून बांधलेलं आहे, नर्मदेच्या तीरावरती आहे ते महेश्वर म्हणून फोर्ट आहे त्यांचा मोठा. त्या फोर्टवरती पूर्वीच्या काळापासून म्हणजे त्यांनी हे करायच्या अगोदरपासून तिथं राजराजेश्वराचं मंदिर आहे, त्याची पण ते पूजा करत होते, नर्मदेची पूजा करत होते. त्याप्रमाणे तिथं मी आज पण जातो, तिथे पूजा करतो. दर 3 महिने 4 महिन्यातून एकदा मी जातो तिथे, जसा वेळ भेटेल मला तसा तिथे पूजा करतो, तिथल्या लोकांना मदत करतो, तिथे पाणी वाटतो, तिथल्या लोकांना अन्नदान करतो. हा माझा कंटिन्यू 4 वर्ष झालं प्रवास चालू आहे अहिल्याबाई होळकरांचे. त्या काळापासून मी ताईंच्याकडे मधून अधून येतो. अपॉइंटमेंट वगैरे किंवा मी काही प्रश्न विचारत नाही आज पण त्यांना येत असतो, त्यांना भेटतो, दर्शन घेतो. आध्यात्मिक शक्ती वाढत चालली आहे, घरामध्ये समाधान शांती वाढायला लागलेली आहे. अजून असं सांगायचं झालं तर अनुभव जर सांगायचा झाला तर मी माझ्या मुलीला घेऊन आलो होतो पहिल्यांदाच. तर ती नीटची एक्झाम देत होती. तिला पहिल्यांदाच बघितल्या बघितल्या इमिजिएटली दरवाज्यातनं आत आलेलं ते म्हणले ही काय क्रॅक करणार नाही म्हणले, गव्हर्नमेंटचं हिला भेटणार नाही, पण हिला नक्की म्हणे भारती मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटेल आणि वडिलांचा पैशावरतीच ही डॉक्टर होणार. म्हटलं ताई माझ्याकडे तर पैसे वगैरे काय एवढे म्हटलं खर्च करायची ताकद आज तरी दिसत नाही आहे म्हटलं. म्हटलं ते स्वामीच्या भक्तीने तुमचं सगळं व्यवस्थित होणार. आणि आज माझी मुलगी भारती मेडिकल कॉलेजला चौथ्या वर्षामध्ये MBBS करते आणि ती व्यवस्थित आत्ता तिचे आम्ही सगळे पैसे वगैरे सगळे व्यवस्थित भरलेले आहेत. तिच्या नशिबाने, स्वामींच्या कृपेने, ताईंच्या आशीर्वादाने पैसे आले, आम्ही भरले, आमचं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. असाच जर स्वामी भक्ती वाढत गेल्यानंतर अजून काय अनुभव मला येत राहिले की एकदा मी आलो आणि दर्शन घेतलं, ताईंनी सांगितलं मला, ताईंनी मला फ्री दिलं की तुम्ही कधीही या दिवसभरात आणि एकदा दर्शन घेऊन जात जावा. असं मी एकदा दर्शन करून आलो. मी दरवाज्यातून इथून बाहेर गेलो, ताईंनी गेटवरून मला बोलवलं. ताई पण विसरले असतील कदाचित, गेटवरून मला परत बोलवलं ताईंनी आणि म्हटलं की तुमचं कुठं असं काही भाड्याने ऑफिस तुम्ही घेतलेलं आहे का? तर ते मी भाड्याने ऑफिस एक घेतलं होतं, पण तिथे काय ॲक्टिव्हिटीज नव्हत्या. तर ते म्हणले तुम्ही साफसफाई वगैरे करून ठेवा, सगळे ॲक्टिव्हिटीज नसतील तरी साफसफाई करून ठेवा. तिथून मी बाहेर गेलो परत गेटमधून, करतो म्हटलं मी सगळं. मला एका ऑफिसरचा फोन आला, तो बोलला की तुमच्या ऑफिसला उद्या आम्ही ऑफिशियली व्हिजिट देणार आहे दुसऱ्या दिवशी सकाळी. तो बरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता आले माझ्याकडे. असे माझ्या आयुष्यामध्ये भरपूर गोष्टी घडत असतात, कारण मी स्वामी भक्तीमध्ये सध्याला ताईंच्याबरोबर काम करतो आणि माझ्याला आध्यात्मिक शक्ती वाढत चालली आहे. घरी आणि माझ्या आजूबाजूचे लोकं पण, जे पण लोकं माझ्या सान्निध्यात येतात त्यांच्या सगळ्यांचा आनंद आणि सुखामध्ये चाललेला आहे.
मी फक्त त्यांना सांगितलं की तुमच्या मागे मला अहिल्याबाई होळकर दिसत आहेत, तर तुम्ही त्यांची सेवा करा. हे कधी जातात, इंदोरला जातात येतात, हे इतकं त्यांचं अचानक ते करतात की दरवेळेला ते काही मला सांगतील असं नाही की मी उद्या जातोय हा हे करतोय, पण तिथे जर गेलात तर तिथे आज ह्यांचं नाव सगळ्यांना माहिती आहे. ते तिथं इतकं त्यांनी खणून काढलं की अहिल्याबाईंच्या तिथे मी कसा पोचीन, काय पोचीन, आणि ते अहिल्याबाईंच्या कर्मातनं सुटतायत की नाही हे कळेपर्यंत ते माझा पिच्छा सोडणार नाहीत याची मला खात्री आहे. आणि अहिल्याबाई होळकरांचा त्यांना इतका मनापासून आशीर्वाद मिळतोय की त्यांच्यातला बदल हा मीच बघतीये, की त्याच्यामुळे आजही माझ्या इथे जर तुम्ही आलात आणि जर तुम्हाला पाण्याच्या बाटल्या दिसत असतील तर तेही ते मानेच देत असतात. इतकं ते पाणी वाटणं हा एकमेव त्यांना मी कर्म सांगितलंय. तर ते न चुकता स्वामी समर्थांच्या मठात जे सांगतील आणि ते कुठेही त्यांचं नाव घेत नाहीत. आजही मी चुकून नाव घेतलंय त्यांचं, नाहीतर तेही त्यांना आवडत नाही. आणि ते अव्याहत म्हणजे एक मला त्यांच्यातला एक जो गुण आहे तो इतका महत्त्वाचा वाटला की इंदोर जवळ नाही आहे, ते खूप लांब आहे, पण जाऊन तिथे त्यांच्या प्रत्येक ठिकाणावर जाऊन तिथे त्यांच्या देवतांची सेवा करणं, त्यांच्या तिथे सगळ्यांना नीट काही मिळतंय नाही हे बघणं, हे सगळं ते करतात. म्हणजे त्यांच्या कर्मात अहिल्याबाई होळकर असतील हे आम्हाला आता पुढे आणखीन काही गेल्यानंतर पण कळून येईल. हे असं कर्म असतं आणि ही आध्यात्मिक लेवल आहे की त्याच्यामुळे त्यांचं निरपेक्ष भावना होत चाललेली आहे की मला काही नको, अहिल्याबाईंसाठी त्यांचा प्रत्येक कर्म हे अहिल्याबाईच्या सेवेसाठी आहे, अहिल्याबाईंच्या सेवेसाठी असतं. हे ते सकाळपासून त्यांचं मला जाणवत असतं.